नमस्कार, Ankita's recipe मराठीमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे सुकी भेळ रेसिपी. चला तर पाहूया. मी इथे चिरमुरे घेतलेले आहेत, म्हणजे चिवडा घेतलेला आहे, चिरमुरे नाहीत त्यामुळे. आणि इकडे कांदा कापून घेत आहे. एक ते दोन कांदा कापून घ्यायचे, छोटे छोटे असल्यामुळे मी थोडंसं जास्त घेतलेले आहे. आणि एक टमॅटो घ्यायचा आहे आणि एक काकडी आणि कोथिंबीर घ्यायचं आहे आणि एक प्लेट शेव घेतलेला आहे. छान असे सगळे कापून घ्यायचं आहे.
जेवलं काय?
चालू केली का? केली का? विचारते हळू तर सांगता येत नाही.
कांदा कापून घ्यायचा आहे आणि टमॅटो पण कापून घ्यायचा आहे.
हे थोडं पण ठेव का? चालूच राहू दे, बंद करू नको, आता बंद करू नको.
असे छोटे छोटे कापून घ्यायचं. छोटे छोटे कापून घेतल्याने सगळीकडे नीट मिक्स होतो.
दाखव इकडे.
आता टोमॅटो पण टाकून द्यायचं त्यावरच. आता काकडी कापून घ्यायची आहे. काकडी पण छोटे छोटे कापून घ्यायचं आहे. छान असं कापून घ्यायचं आहे. ते पण टाकून द्यायचं त्यावर. आता कोथिंबीर कापून घ्यायचं.
राहू दे, काहीच बोल.
कोथिंबीर पण छान छोटं छोटं कापून घ्यायचं, बारीक असं कापून घ्यायचं आहे.
मैं खाती नहीं.
चुरमुऱ्यावर आपण टाकून घ्यायचं आहे. एक चमचा तिखट घेतलेला आहे, लाल तिखट आहे, आणि अर्धा चमचा मीठ घेतलेला आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं.
मी चिवडा घेतलेला आहे, खूपच छान लागतो. चिवड्याचा असं केलं तर खूप छान लागतो. तुम्ही चुरमुरे घेतला तरी चालेल.
दाखव आणि पॉज कर. करू.
आता आपण ताटात सर्व करून घेऊया.
सरकार आहे.
पाहू शकता छान अशी झालेली आहे आमची भेळ. त्यावर आता सेव टाकून घ्यायचं. मस्त झालेला आहे आपला भेळ. छान असं भेळ रेडी आहे, पाहू शकता. खाऊन आता टेस्ट करायचं आहे.
ओय टब्बिकणी टबनकसी सकड.
मस्त झालेली आहे भेळ. रेसिपी आवडल्यास नक्की ट्राय करा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन नवीन रेसिपीमध्ये.